एका गावात एक लहानसा मुलगा निलेश राहायचा. निलेश अत्यंत गरीब होता, पण त्याच्या मनात मोठी स्वप्ने होती. तो नेहमी त्याच्या आईला म्हणायचा, आई, मी मोठा होऊन खूप काही करणार आहे. आपल्या सगळ्या गरजा पूर्ण करणार आहे. निलेशच्या गावात एक मोठा वडाचा झाड होतं. एकदा त्याने ठरवलं की तो या झाडाच्या सावलीत बसून अभ्यास करेल. त्याला काहीही अडथळे आले तरीही त्याने हार मानली नाही. दररोज तो सकाळपासून रात्रीपर्यंत अभ्यास करत राहायचा. एके दिवशी गावात एक मोठा स्पर्धा आयोजित करण्यात आला. या स्पर्धेत विजयी झालेल्या मुलाला शिष्यवृत्ती मिळणार होती. निलेशने त्याच्या मेहनतीच्या जोरावर या स्पर्धेत भाग घेतला. त्याने अतिशय उत्कृष्ट प्रकारे परीक्षेत उत्तीर्ण होऊन पहिला क्रमांक मिळवला. शिष्यवृत्ती मिळाल्यामुळे निलेशने मोठ्या शहरात जाऊन शिक्षण पूर्ण केलं. त्याने आपली मेहनत आणि आत्मविश्वासाच्या जोरावर मोठं यश संपादन केलं. तो मोठा इंजिनियर झाला आणि आपल्या गावात परत येऊन अनेक विकासकामे केली. गावातील मुलांना शिक्षणाच्या महत्त्वाची जाण करून दिली. निलेशच्या या यशोगाथेने संपूर्ण गाव प्रेरित झालं. त्याने दाखवून दिलं की मेहनत, संयम आणि आत्मविश्वास यांच्या जोरावर कोणतीही अडचण पार केली जाऊ शकते. निलेशच्या आईला खूप अभिमान वाटला. तिने त्याला मिठी मारत सांगितलं, तू खरंच खूप मोठं यश मिळवलंस. तुझं स्वप्न पूर्ण झालं आणि माझंही. ही कथा आपल्याला शिकवते की परिस्थिती कितीही कठीण असली तरी आत्मविश्वास, मेहनत आणि धैर्य यांच्या जोरावर आपण आपले स्वप्न पूर्ण करू शकतो.